हाय, नमस्ते मंडळी, कसे आहात सगळे? बरे आहेत का? आम्ही पण बरे आहे. आज आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे, म्हणजे आमची अॅनिव्हर्सरी आहे. आज 20 तारीख आहे मार्चमध्ये आणि ह्या दिवशी आमची लग्न झाली होती.
बंधनात अडकलो.
हा. कुठं अडकलो होतो?
बंधनात अडकलं होतं.
हा, ह्या दिवशी पूजा बंधनामध्ये अडकली होती आणि
ते माझा मालक झालं होतं.
ती माझी मालकीन झाली होती आजच्या दिवशी. 8 वर्ष कंप्लीट झाली लग्नाला आज, आहे का नाही?
हो.
8 साल तक मैं झेलते आ रहा हूँ इस फूल को.
मला
बघ, तुला वाटलं का नाही काहीतरी वाईट म्हणेल, आहे का नाही?
नाही, मला जे मला जे
<laughs> इस फूल को म्हणलंय बरं का हो मंडळी, नाहीतर
दगडाला बरं म्हणलं ना.
नाही हो, खरंच छान आहे बायको मी अशी शेवटपर्यंत अर्धांगिनी आहे माझी पूजा.
का ABCD म्हणते सगळे.
आणि मुलांचं इकडं चालू आहे अभ्यास यश दर्शनचा. त्यांना काळजी पडली, त्यांना माहित नव्हतं आतापर्यंत, आता कळलंय त्यांना की आमचा लग्नाचा वाढदिवस आहे. मग ते म्हणले मग केक पाहिजे आपल्याला. केक तर असणारच आहे, विषयच नाही.
आजचा बेत काय?
आजचा बेत बघूया ना रात्रीच्याला काय करायचं ते, हा हा सांगू रात्रीच्याला सांगतो तुला काय बेत करायचं ते.
सांग का? सांग का? मासे.
मग पूजा काय चाललंय काय नाही?
काय नाही, बसले आज दमले.
कसं वाटलं ह्या 8 वर्षाच्या सहवासामध्ये?
कसा तर दररोज चांगलाच असतोय.
आहे ना, काय अडचण नाही ना?
मग असं 8 वर्ष गेली असती का नसतच?
काय नाही ना अडचण वगैरे?
प्रवास चांगला नसता तर.
काय खडतर वगैरे प्रवास नाही ना खाड्या कुड्याचा?
खट्या खुट्याचं नाही होय अहो, माशाचा खरतड प्रवास असतोय काट्या खुट्याचा.
<laughs> तो लागत या दाताला कापत ती स्वप्नात लय बेकार असतो, दात पडतात त्याने.
हरसं ठेवते खाली, खाली ठेव, ठेव खाली.
आणि इकडं मायरा बघते, हर्षू आहे. आणि आमच्या लग्नाला कोण कोण आले, म्हणजे आमच्या लग्नाच्या वाढदिवसाला कोण कोण आले बाबा.
वाढदिवस निम्मी पाहुणे तर गेली आलेल्या दिवशी.
हा, निम्मी पाहुणे गेली, वाघोली करीन आली ती, वाघोली करीन गेली काम आल्यामुळे त्यांना अचानक. आणि इकडं बघा वेळापूरची जोड आहे. आरती काय करते?
आणि तपून
मोबाईल बघते.
हाय
तपून रुद्र तेवढी कमी आहे ते सांगू का?
आबे हाय, आरती हाय. आणि बाकीची फॅमिली गेली कालच, म्हणजे रंगपंचमीला आलते परवा दिवशी सगळ्या बहिणी बहिणी.
रंगपंचमीला नाही मग आदल्या दिवशीच होत.
हा, रंगपंचमीच्या आदल्या दिवशी म्हणजे मंगळवारी आलत्या. काल बुधवार रंगपंचमी झाली आणि गुरुवार आमच्या लग्नाचा वाढदिवस. थांबायचे होते पण काम आल्यामुळे अचानक गेल्या बाकी. मग बाकी मंडळी तुमचं काय चाललंय, तुम्ही कसे आहात, बरे आहात का? रात्रीच्याला आम्ही आता बड्डे तर सेलिब्रेट करणार आहे, तुम्ही पण या अवश्य. पण त्या अगोदर मला काय काम आहे की उद्याचा कार्यक्रम आहे उद्याचा, तर आज तिथं मला इरडं बसवाय अगोदर जायचंय आणि मग वापस माघारी यायचंय.
म्हणून आल्यापासून मी त्यांना म्हणते लग्नावरून आल्यापासून जावा पटकन, म्हणजे लवकर यायचा.
जावा लवकर या माघारी. निघतोय मी आता. हा
हो, जावा, फोन करा गेलो.
हो, चला मग भेटूया.
या ठिकाणी बड्डेची तयारी चालू आहे आणि पार्टीला इथं मास तो का तिकडं कढईत माहित, पातेल्यात माहित, इथं पाळ्यात माहित. हाय पूजाली, पूजा काय चाललंय? हो
चालायचं माणसं.
होय, बड्डे कधी करायचा आहे मग?
करायचं आता झाल्याशिवाय काय,
निमी रात झाली.
त्याच्याशिवाय मजा येत नाही हो पार्टीला.
हा, आणि पार्टीला तर तिकडं चालू आहे काम. रबूच रबू इकडे बघ, मसाला टाक नको.
नाही
दोन दोन किचन वाईफ आहे तरी बी काय उरकना.
मसाला कुठं आहे?
आणि इकडं <laughs> हे का इकडं आरतीला आबी काम लावायला लागला. इथं आरतीला इकडं असा घे, तिकडं तसं घे.
बघितलं
आरतीला इकडं काम लावलंय झाडायचं. आणि इकडं दोघीचा चालू आहे स्वयंपाक.
स्वयंपाकाचा राडा चालू आहे.
हा लाला या. आणि इकडं गणू आहे, योगेश भाऊ पण आहेत. हा योगेश भाऊ, लग्नाच्या वाढदिवसाला आलेली माणसं टटाळून कटाळून कटाळून निशी गेले ती.
काय
अजून स्वयंपाक काय होय नाही. आता तुम्ही म्हणचाला आज योगेश भाऊ कसं बसले ते, योगेश भाऊ कसं काय किचनकडे गेलं नाही तर आज आहे गुरुवार आणि गुरुवारच्या दिवशी योगेश भाऊ काय नॉनव्हेज खात नाही तर त्याच्यामुळे योगेश भाऊ असं बसले एक ठिकाणी. नाही तर तुम्हाला तर माहिती आहे योगेश भाऊ असं काय गप्प बसत नाही तर. खायचं नाही तर शिवायचं बी नाही असं त्यांचं म्हणणं आहे. काय काय खायचं नाही तर शिवायचं बी नाही. <laughs> आणि तो आवाज कमी करा जरा मोबाईलचा. ह्या दुलवडीपासून योगेश भाऊच्या सारखं तोंडावर सारखं तोंडावर सारखं आहे हाणायचं. दुलवडी दिवशी काय झाली काला माहित आहे का? कार्यक्रम होता आम्हाला.
दरवाडीची नाट लागलं ती बरीच भर लागलं.
हा, आता वर्षभर नाट लागल. योगेश भाऊला काय चिकन मटन खायला मिळणार नाही आता, आहे का नाही? आणि चालून त्यांच्या पुढे येते बिगर वारावर. योगेश भाऊ असं कुचमून बसते, टेन्शन मध्ये येते ते. दुलवडी दिवशी कार्यक्रम होता आम्हाला, तिथंच वाजल्या 5. पुन्हा त्यांना मुंबईला जायचं होतं, आणत होतो येताना.
टेन्शन यायला काय तेव्हा काय काय ते नावे दिवस नाही तेव्हा त्याला काय टेन्शन घ्यायचं.
येताना नाही लागलो तर योगेश भाऊ नग नग म्हणला आता झालं. पुन्हा मलाच लागलं काय बाई म्हणायला, माणसांना खाऊ देत नाही आणि काय.
कशाला काय म्हणायचं तेव्हा काय खाऊन न द्यायला काय तेव्हा.
हा, आणि मंडळी काल काल आणत होतो पण खऱ्यानेच काल त्यांच्या नशिबात नव्हतंच काल बी.
बाय, मी चाललो खेळाय.
तुमच्याकडे नाट लागले तर नाटच लागणार, तुमच्याकडे बरीच भर भेटणारच नाही.
हा, काल बी बघितलं बघा येताना, म्हणलं मासं घेऊ. कोणाला सांगितलं होतं? हा, आबीला लावलं होतं लवळा, खास खास लावलं होतं मासा आणाय आबीला योगेश भाऊसाठी.
मी म्हणलंच होतं कुठंच भेटत नसेल.
तिथं गेलो तिथं संपलं होतं ना. आम्ही येताना मोहोळवरनं बघितलं तिथे एका ठिकाणी भेटत होतं.
मी म्हणलं होतं कुठंच भेटणार नाही, कुठंच भेटणार नाही.
तिथं तर फक्त शेवटचं असं वाकडं 3 मासं राहिलं होतं. आपण आता येताना आलो 3च होतं असं राहिलेलं शेवटचं. बघा मग दुरोडे बसून असा नाट लागलेला आहे. आणि नाही, त्यांचं खाजं बी ब्रँड आहे तसं, त्यांना बोकडाचं लागतं. आपल्यासारखं चिकन बिकन खात नाही, चिली मिली ते.
हम्म.
त्याच्यामुळे ब्रँड वाल्यांना थोडा उशीरच लागतो. होय, ज्याचं ब्रँड आहे त्याला उशीर लागतो जरा.
त्यांचं म्हणणं खाल्लं तर ब्रँडच खायचं, नाही तर खायचंच नाही.
हा.
ते पण खायचं नाही.
आणि आमचा लग्नाचा वाढदिवस आहे, शुभेच्छा काही दिल्या नाही ते योगेश भाऊने मला अजून.
शुभेच्छा सकाळीच फोन करून दिले की दिले नाही का?
आपल्या फॅमिलीला माहिती आहे का शुभेच्छा दिलेल्या?
मग आता द्यायचे की पुन्हा, आता ओवाळत नाही काय?
हा, बर्थडे करताना
ओवाळताना द्यायचे की. आता शुभेच्छा फोन करून दिले तर सकाळी.
मला नव्हता केला मंडळी, पूजेच्या मोबाईलवर केलता फोन आणि चुकून मोबाईल माझ्या हातात होता.
मग तुम्हीच उचलला, तुमच्या मोबाईलवर कशाला करायचं मग परत?
हा, असं झालं. मला नाही त्याच नाही दिली. हा, माझ्या मोबाईलवर फोन आला असता म्हणजे मला
पण तुम्ही बोलला ना मला.
पोचले असत्या, माझ्या नंबरवर आल्या.
रेकॉर्ड दाखवू का सकाळचं बोललेलं मला?
दावा बरं, ऐकू द्या, ऐकू द्या, चला.
हा रेकॉर्ड
आता बघा इथं छपाकाटा झाला का नाही, दाखवा रेकॉर्ड सकाळी, ऐकू द्यास मला काय रेकॉर्ड आहे ते. ऐकवाच आहे मला, रेकॉर्डच ऐकायचंय, काढाच.
हो का? 8 वाजून 13 मिनिटांनी फोन केलेला आहे सकाळी.
आहो तुम्ही रेकॉर्ड ऐकावा,
रेकॉर्ड नाही आम्ही करत कोणाचा फोन.
गावला का नाही चोर मंडळी येतच बघा.
मी पूजाताईच्या मोबाईलवर केला, ह्यांनी फोन उचलला म्हणल्यावर कशाला पुन्हा करायचं फोन?
निस्ती इथं निस्ती पोकळ धमकी आहे, निस्ती पोकळ धमकी. रेकॉर्ड दावा म्हणजे नग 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 म्हणावं. दावा रेकॉर्ड, दावा रेकॉर्ड.
हाय की रेकॉर्ड? नाही, एवढं एवढं फॅमिली समोर एवढा पुरावा कशाला?
असू द्या, फॅमिली आपलीच आहे ती, आपलीच फॅमिली आहे ती.
तुम्हाला नव्हतं की व्हिडिओ मध्ये
चला हा.
सकाळी पूजाताईच्या मोबाईलवर केला, आधी त्यांना द्यायच्या होत्या, परत तुम्हाला द्यायच्या होत्या, तर तुम्हीच उचललं पण तुम्हालाच दिलं. त्यांना व्हॉट्सअपला पाठवलंय की.
होय.
आणि तुमचा स्टेटस बघून मला किती फोन आलं, परभणीवरून, आफ्रिकेवरून फोन आला.
हा
आज तुमच्या मित्राचा बर्थडे आहे, अॅनिव्हर्सरी. मी म्हणलं हो.
हो, आलता फोन त्यांचा, बोललो मी पण त्यांना, ताईंना.
परभणीवरून फोन आला, आंबेजोगाईवरून फोन आला मला, पुन्हा सुनीताताई मोरे पुण्याचे त्यांचा फोन आला.
हो दिलं
मित्राला सांगा शुभेच्छा अॅनिव्हर्सरी आहे काय, अॅनिव्हर्सरी डेच्या.
शुभेच्छा. आतमध्ये लेकरांचा धिंगाणा बघा, तुम्हाला दाखवतो मंडळी. आता आता कशी बसते ती बघा. आणि ही चिल्ड्रन पार्टी ही बुक केलेली आहे ती, अजून काही स्वयंपाक झाला नाही. दर्शन, रुद्रा, दर्शो भुका लागले ते का? दर्शन तर मगाशी मंडळी फ्रीज मधला केकच काढून खातो म्हणायचा, राहू दे तुमचा बड्डे फिड्डे, लय उत्सुक झालता. आणि यश दादा पण तसा सारखा फ्रीज कडे जातोय. तस करू नये की बाळा पिल्लू. हा मायरा, हाय मायरा, हाय. आणि तिकडं बघा कोण आहे ते बसलेलं.
काय खाल्लं हो भाऊ?
पाणी पिलं, काय खाल्लं?
होय.
तुमच्या घरात नाही.
कसं झालं?
तुम्ही सारखी कावळ्यावानी नजर आहे.
आहे का नाही? Thank you.
होय? होय हो.
बघा चाड्या सांगा गेलं.
तुम्ही सारखी कावळ्यावानी नजर आहे, काय खावं चुरून तरी.
योगेश बॉस तोंड हलवत आलतं का?
पाणी पिलं मी, माझ्या बहिणी होती साक्षाला इथं.
म्हणलं काय खाल्लं आणि मला म्हणते तर काय चुरून खावं तुमच्यापाशी.
काय खावं चुरून, सारखी कावळ्यावानी नजर आहे. काय खाते काय काय घेते काय?
ए ठीक आहे, खांडोळी दिदी.
खावं तुम्ही.
एक खांडोळी दे योगेश भाऊला त्यातली.
खावं तुम्ही.
आणि उशीर झाल्यामुळं असा माशाचा दणका उठलेला आहे कसा बी येडा वाकडा तिकडा उचल आपट चालू आहे माशाला, आहे का नाही? भरपूर असा वेळ झालाय.
अहो हलवू नका की फुटायला लागले ती.
नाही आता टाकलं.
चालते चला मंडळी, मग बड्डेला या.
पसरून किंवा ताट पालथं. नमस्कार मित्रांनो, तर उशीर झालाय पण आज काय माहितीये का, तर आज आमच्या लाडक्या बहीण पूजाताई कसबे आणि लाडके मेवणे मनोज कसबे यांचा लग्नाचा वाढदिवस आहे.
10 वाजले.
तर तुम्ही सगळ्या आपल्या फॅमिलीनं लग्नाच्या वाढदिवसासाठी या आणि त्यांना शुभेच्छा द्या.
दादा मागे सर, थोडं मागे सर, दिसत
Thank you, धन्यवाद धन्यवाद. आपण केक
टप्पू हात काढ की. टप्पू खिशात हात काढ,
किती कुठे द्यायला लागले थांब की जरा.
एकच मिनिट.
खिशात हात काढ.
पाणी पिते ना आपली.
एकच मिनिट. <clears throat> आता आपण केक कटिंग करणार आहे. आणि लग्नाचा कितवा वाढदिवस आहे?
आता नववा.
हा, बघता बघता एवढं वर्ष गेली.
काय बरं झाले ते.
आज नवा.
आणि माझ्याकडनं माझ्या अर्धांगिनीला लग्न वाढदिवसाच्या खूप खूप अशा शुभेच्छा.
तुम्हाला पण अॅनिव्हर्सरी.
Thank you, धन्यवाद. असंच आयुष्यभर साथ देत राहा.
असाच लक्ष्मी नारायणाचा जोडा आयुष्याला जावा आणि अंबाबाई येडाई काळूबाई तुमच्या संसारात असेच भरभराटी.
आणि मंडळी तुमची अशीच साथ राहू द्या कायम अखंड. आणि या केक कटिंग करूया सगळेजण.
एक मेणबत्ती लावा पाहिजे. एक मेणबत्ती लावा. हा, एक एक राहू द्या.
नसती मेणबत्ती फुकायला नसते नसते.
Happy birthday.
To you, happy birthday to you, happy birthday to you Manoj and Pooja.
Happy birthday to you. To you. To you.
Gift कुणी काय आणलं नाही का? होय, गिफ्ट कुणी काय आणलं नाही का?
उद्या दुकान उघडी नाही.
नाही. आणलं मासा येतं की.
माय स्वीट बॉय दादा, माय स्वीट बॉय येशू.
अहो आमच्याकडे गिफ्ट आहे तर घ्यायचं की.
आयो हा नाही रंगाते नाही उसको मामा.
तो का?
Thank you. बस तर अरे बस तर का.
बस पडताल केक आता.
Happy anniversary.
Happy.
<laughs>
आज बहुत.
ए बाबा.
बसताना वाटा.
हा मंडळी, आम्ही एकदम असं साध्या पद्धतीनं आपला बर्थडे केक कटिंग
साध्या पद्धतीने.
कारण प्रत्येक वेळेस असतं सगळ्यांचा बर्थडे.
केला. हा.
पोरांचा असतो,
आज काही नाही म्हणलं, आपलं सेलिब्रेशन साध्या पद्धतीनं करायचं.
हे कापणार आहे.
म्हणून केक खायला सगळेजण या. आता एक जण केक कटिंग करून घ्या.
ए, आता नसतं जरा लावायचं.
हॅपी बर्थडे झाला ना.
नुसतं धरा हा.
चमच्यानंच खावा.
मम्मी, मला फुल दे.
खावा की. खावा ना.
फुल सगळ्यांना तिथं
मी ताट आणणार दुपार.
अहो खावा.
मी ताट आणणार.
जरा नाही, तसं नसतं करायचं.
चमच्यानं केक चालते ते.
हाताच इन्फेक्शन होईल.
काय रोग आहे काय?
पण आपलं हात कसं खायचं आपलं आहे का नाही?
ए ए, आठ लाख नाही केक ए.
ए, उठा आणा. रंगपंचमी.
बरोबर केक काय?
ए, रबे, पोरांनी काय तरी.
बस का, मिटलं का? अरे पंचमीला गेलं तर पळून म्हणा, आज केक पंचमीला गावला.
सर थांब.
चला दो, करा तुकडं करा.
किती मागते नुसती.
घाल.
ए, धर.
हा.
हा तर मंडळी, आता बर्थडे झालाय आणि आता आमचा जेवणाचा प्रोग्राम चालू आहे.
मिठाची भरणी. गणू, चाकू आणला तिथला.
इथं बस, मावशी इकडे.
जेवणाला काय काय बनवलंय बघा. पूजा वाढते जेवायला.
किचन मध्ये आहे की चाकू?
इथं तिखट मासे, इथं मिठाचं मास. येस, जेवण चालू झालंय.
ए, हो.
ए यश, एका साईडला ये की इकडे पलीकडे सगळं.
पूजा वाढा सगळ्याला. बस. योगेश भाऊ, तुमचं कुठं बरं आलंय?
हा. आमचं केले वांग्याचं भरीत आणि भाजी मेथीची बघून येतच केली.
हा. वा, मेथीची भाजी खतरनाक बेत आहे राव तुमचा तर आज.
ताट घ्या.
लखन आणि मी आहे दोघ जण जेवायला. आणि काय चाकू कापत बी नाही.
शहासना.
लखन, ये की इथे, एक ये ये ये, चल.
किचन वर आता की चाकू कट्ट्यावर.
टाक लॉक टाक. लय मोबाईल बघताय पोरग, त्याला किती बी सांगू द्या सारखंच. बरं ये, चल.
कालवण द्यायचं का आधी?
पुढे येत होतं का?
तर मंडळी, या सगळेजण जेवायला या.
हे दर्शन यश येत किती?
मस्त आता झणझणीत आणि चमचमीत बेत केलाय माशाचा.
हॅलो.
या जेवायला सगळेजण. पूजा, जेवाय बोलू फॅमिलीला आपल्या.
अहो, ये जेवायला.
काय इकडे म्हणून दोष.